श्रीगोंद्यात स्वबळाची हवा. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी श्रीगोंदा तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. महायुती व महाविकास आघाडी या प्रमुख राजकीय गटांमध्ये अद्यापही ठोस एकमत झालेले नाही. विशेष म्हणजे यापुढे एकत्र येण्याची शक्यता धूसर असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगू लागली आहे. दोन्ही आघाड्यातील स्थानिक पातळीवरचे अनेक नेते आणि कार्यकर्ते स्वबळावर निवडणुका लढाव्यात असा ठाम आग्रह धरू लागले आहेत. याबाबत काहींनी आपल्या संबंधित पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांशीही चर्चा केल्याचे समजते. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचा समावेश आहे. तर महाविकास आघाडीत काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हे घटक पक्ष एकत्र आहेत. लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये हे पक्ष एकत्र लढले असले तरी निवडणुका पार पडल्यानंतर स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात फारसा प्रयत्न झाल्याचे दिसून आले नाही. त्यामुळे सत्तेचा लाभ नेत्यांनी घेतला आणि कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडले असा आरोप कार्यकर्त्यांमध्ये होऊ लागला आहे. त्यातूनच आता स्वबळावर निवडणुकीला सामोरे जाण्याच्या हालचाली गतिमान झाल्या आहे. अनेक ठिकाणी स्वतंत्र प्रचाराची तयारी सुरू झाली आहे. स्वबळाच्या नाऱ्यामुळे श्रीगोंदा तालुक्यात यंदा चौरंगी, तिरंगी, दुरंगी किंवा पंचरंगी लढती होण्याची शक्यता आहे. अपक्ष उमेदवारांची संख्या लक्षणीय असेल अशीही चर्चा आहे. यामुळे मतविभाजन होऊन निवडणुकीचे चित्र अधिकच गुंतागुंतीचे होण्याची चिन्हे आहेत. आघाड्यातील समन्वयाच्या अभावामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. स्वबळाच्या नाऱ्यामुळे श्रीगोंदा तालुक्यात यंदा चौरंगी, तिरंगी, दुरंगी किंवा पंचरंगी लढती होण्याची शक्यता आहे. अपक्ष उमेदवारांची संख्या लक्षणीय असेल अशीही चर्चा आहे. यामुळे मतविभाजन होऊन निवडणुकीचे चित्र अधिकच गुंतागुंतीचे होण्याची चिन्हे आहेत. आघाड्यातील समन्वयाच्या अभावामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. स्वबळाचा नारा हा केवळ ताकद दाखविण्यापुरता मर्यादित नसून सत्ता स्थापनेसाठी तो एक धोरणात्मक पाऊल ठरू शकते, असे मत राजकीय कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. सध्या तरी कोणताही गट ठोस भूमिका घेताना दिसत नसला तरी येत्या काही दिवसात स्थानिक पातळीवर घडणाऱ्या हालचालींवर सर्वांचेच लक्ष लागले आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.